डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलेल्या अपमानजनक विधानाच्या निषेधार्थ आदरणीय खासदार शाहू छत्रपती महाराज आणि आमदार सतेज पाटील यांच्या उपस्थितीत इंडिया आघाडीकडून कोल्हापुरातील बिंदू चौकात धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी सर्वांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून त्यांची प्रतिमा आणि संविधानासह जय भीमचा नारा देत बाबासाहेबांच्या नावाचा जयघोष करण्यात आला. यावेळी बोलताना आमदार सतेज पाटील म्हणाले की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी अनुद्गार काढून इतिहास बदलण्याचा भाजपचा प्रयत्न चालू आहे. मात्र बाबासाहेबांना वगळून इतिहास बदलता येणार नाही. अशा प्रकारचा कुटील डाव देशातील जनतेला कधीच मान्य होणार नाही. यावेळी माजी आमदार के पी पाटील यांच्यासह विजय देवणे, राजेश लाटकर, कॉम्रेड चंद्रकांत यादव, कॉम्रेड सतीशचंद्र कांबळे, कॉम्रेड उदय नारकर, शशांक बाचकर, कॉम्रेड अतुल दिघे, बाबुराव कदम, डी जी भास्कर, शिवाजीराव परुळेकर, व्यंकप्पा भोसले, प्राध्यापक टी एस पाटील, राजवैभव कांबळे, अनिल लवेकर, बबन रानगे, ॲडव्होकेट सुभाष देसाई, दिलदार मुजावर, इर्शाद फरास, बाळासाहेब भोसले, साथी हसन देसाई यांच्यासह इंडिया आघाडीचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. कोल्हापूरहून ab9 मराठीसाठी मोहन कांबळे.
अरे विजय असो, विजय असो! अरे विजय असो, विजय असो! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, विजय असो! अरे उधर से बोलो, अरे उधर से बोलो, जोर से बोलो, जोर से बोलो, अरे दिल से बोलो, अरे मन से बोलो, अरे दिल से बोलो, अरे मन से बोलो, अरे उधर से बोलो, अरे जोर से बोलो, अरे उधर से बोलो, दिल से बोलो, मन से बोलो. अरे एकच साहेब, अरे एकच साहेब, अरे एकच साहेब, डॉक्टर बाबा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.